या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प मेळाव्याचं मुकुंदनगर तालीम संघ दशरथ कसबे मित्र परिवाराच्या वतीनं आयोजन. आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना शेकडो कोटी रुपये शहरातील दलित वस्तींना निधी दिला. आमदार देशमुख यांच्या सत्तेतला सात वर्षाच्या कार्यकाळात सोलापूरकरांसाठी दुसरी पाईपलाईन मंजूर करून आणली. त्यामुळे शहराचा पाणी प्रश्न कायमचा मिटेल. सध्या ते काम अंतिम टप्प्यात आहे. लाड कमिटीचा अहवाल आम्ही आणि आमदार देशमुख यांच्या समवेत बाहेर काढून दलित समाजाला न्याय दिला. आजपर्यंत कुणी निधी दिला नाही तेवढा निधी आमदार देशमुख यांनी दलित समाजाच्या प्रत्येक वस्तीत दिला. आज प्रत्येक दलित वस्तीत येऊन मूलभूत सोयी सुविधा देणारे आणि बुद्धवंदना म्हणणारे आमदार हे एकमेव आहेत, असं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी यावेळी सांगितलं. मंगळवार सायंकाळी जम्माचाळ येथे महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ डी के मित्र परिवार यांच्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, प्राध्यापक नारायण बनसुडे, अनंत जाधव, अमर पुदाले, अजित गायकवाड, श्रीनिवास संगा, राजाभाऊ काकडे, ब्रह्मदेव गायकवाड, अजित गादेकर, सिद्धू शिवशरण, बाळासाहेब आळसंदे, लखन भंडारे, सुजित खुर्द, प्रवीण कांबळे, संदीप सांगा, संतोषकुमार मठपती, डॉक्टर शैलेश उंबरे यांच्यासह आयोजक दशरथ कसबे आणि गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती.
जेव्हापासून मी आमदार झालो या भागातून, या भागातल्या कामाच्या संदर्भात मला अनेक वेळा असं वाटत होतं की मी या भागामध्ये, या वस्त्यामध्ये मी कधी जाऊ शकत नाही, तिथल्या कामाची मला माहिती होत नाही आणि तिथला माणूस जो आपण जोपर्यंत त्या वस्तीमध्ये जाणार नाही तोपर्यंत तिथला माणूस माझ्याशी संपर्कात राहणार नाही. आणि मी माझ्या निवडणुकीला प्रचाराला येत नव्हतो आणि त्यामुळं मला इथं जाणं येणं फार अवघड होतं. मग नंतर मी अजित भाऊ असू द्या किंवा आपले गौतमजी कसबे असू द्या, या सगळ्यांच्या सोबत चर्चा करत करत एकदा मी त्यांना म्हणले की भारतीय जनता पक्ष तुमच्या बरोबर काम करायला तयार आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष याच्या अगोदर कधी आपल्या या वस्त्यामध्ये आला आणि आपण काम करतो असं म्हणलं नाही, पण मी त्यांना म्हणलं की येणं या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला इथं आमचे लोकप्रतिनिधी पाहिजे जेणेकरून या वस्तीमध्ये मला काम करता येतं. आणि म्हणून मी अजित भाऊ असू द्या, आमचे प्राध्यापक बनसोडे असू द्या, त्यावेळेचे आमच्या भारतीय जनता पक्षाचे होते रवी गायकवाड असू द्या, या तिघांनाही तिकीट दिलं आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे भारतीय जनता पक्ष राहून त्यांना निवडून आणलं. माझी आता संकल्पना आहे, आता तीन नगरसेवक आहेत तर पाच.
संहिता लागली ज्या दिवशी त्या दिवशी मालकाला वेळ नव्हता, एवढी उद्घाटन केले आणि पहाटेपासून सकाळपर्यंत उद्घाटन करत फिरत होते भूमिपूजन. कुठं निधी दिला नाही, कुठं काम झालं नाही, कुठला तर एक फोटो काढायचं आणि व्हायरल करायचं. हे कसं झालं बघा. मग या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, या मेळाव्याच्या माध्यमातून की येणाऱ्या वीस तारखेचा या ठिकाणी मालकाला मालका मालकाचं सुद्धा तुम्हाला भाषण ऐकायचं आहे. मला भरपूर बोलायचं आहे, परंतु बापू या ठिकाणी मला एक गोष्ट अजून आमच्या समाजाला सांगायची आहे. जी लाड कमिटीचा कायदा या ठिकाणी जी पेटीमध्ये कोंडून ठेवणारी होतो ना, ती गोसावी आणि त्यांच्यावर दबाव आणणारा कोण होता? तो सध्याचा उमेदवार. त्यांनी लाट कमिटीचा कायदा या ठिकाणी लावू दिला नाही. ज्या वेळेला आनंद चंदनशिवे एक झाडूवालीचा मुलगा त्या ठिकाणी नगरसेवक झाला आणि चंद्रकांत गुडेवारसाठी मेन विजयकुमार देशमुख मालकांनी सोलापूर दोन वेळा बंद केलो आम्ही. मालक.
विजयकुमार देशमुखांच्या कामाची ख्याती खूप आहे की ते बोलतात कमी आणि काम जास्त करतात. हा अनुभव प्रत्येकाला त्यांच्या जवळ गेलेल्या सर्व सहकाऱ्यांना आलेला आहे. पूर्वी आमदार फंडातून तुम्हाला माहित आहे दोन दोन तीन करोड रुपये मिळायचे, पण गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये जर ज्या पद्धतीनं विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून जर त्यांचा कामाचा निधी बघितला तर हजार कोटीपेक्षा जास्त निधी शहर उत्तर मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले आहेत. आणि एकीकडे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना घेऊन जाण्याची मानसिकता असलेले, कारण तुम्ही बघितलं असेल विजयकुमार देशमुख मालकांच्या बाजूला कायम सातत्यानं बाबासाहेबांच्या चळवळीत काम करणारे असतील कार्यकर्ते, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मानणारे बहुजन समाजातले कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना एकत्रित बांधण्याचं काम विजयकुमार देशमुखांनी केलेलं. नुसतं केलंच नाही तर त्या त्या भागामध्ये त्या त्या ताकदीप्रमाणे बरेच कार्यकर्ते उभे केले. राजकारणात असेल, सामाजिक जीवनात त्यांना एक उंची प्राप्त करून देण्याचं काम विजयकुमार देशमुखांच्या माध्यमातून.
आहे. आताच अजित भाऊ म्हणल्याप्रमाणे कोणी काय अफवा पसरवत आहे, पण आपण किती दिवस लांब राहायचं आणि अशा भामट्या लोकांना किती दिवस बळी पडायचं? मला सांगा तुम्ही, भारतीय जनता पार्टीने जो निर्णय घेतला सर्व धर्म समभावाचा, आत्ताच जे लाडकी बहीण योजना जे सुरू झाली, त्या ठिकाणी बसलेल्या माझ्या बंधुवांना विचारतो, माझ्या वडीलधारी मंडळाला, वडीलधारी माणसाला विचारतो की तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला, तुमच्या घरच्या मिसेसला, प्रत्येकाला या ठिकाणी महिन्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे विजयकुमार देशमुख महाराज असतील, ज्यावेळेस सभागृहामध्ये हा विषय होत होता लाडकी बहीण योजनेचा, त्यावेळेस एकमताने विजयकुमार देशमुख यांनी मान्य करून टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केला होता. आणि मला एवढं सांगायचं.
की मालकांना आपल्याला का निवडून द्यायचं आहे, कारण मालक गेल्या पाच ते सात वर्षामध्ये या भागामध्ये आमदार म्हणून कार्य करीत असताना आपल्या सोलापूर शहरामध्ये जितक्या पण काही दलित वस्ती आहेत, या दलित वस्त्यांमध्ये मालकांनी कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मालक ज्या वेळेला पालकमंत्री झाले त्यानंतरचा काळ आम्ही बघितला. दादा, आपण सगळे महानगरपालिकेत होतो, आम्ही तो काळ बघितला. विक्रमी असे जवळजवळ आम्ही ज्या वेळेला मालकांच्या कामाचे आम्ही निधी कुठं कुठं किती दिला आम्ही जेव्हा बघायचो त्यावेळेला फक्त पाच वर्षामध्ये पालकमंत्री असताना मालक जवळजवळ एकोणनव्वद कोटी रुपयाचा निधी आपल्या सोलापूर शहर.
ही मी आपल्याला ह्या प्रसंगी विनंती करतो. प्रभाग क्रमांक चारच्या माध्यमातून माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून आणि आमदारांनी निधी दिल्यामुळे आज ह्या भागाचा कायापालट झालाय. मग मुकुंदनगर असेल, न्यू बुधवारपेठ असेल, श्रीरामनगर असेल, मराठा वस्ती असेल, म्हणजे या प्रभाग क्रमांक चार मध्ये जितका बी भाग आहे, मग चार नगरसेवक असतील, चारीला देखील मालकांनी सर्वात जास्त निधी देऊन या भागाचा सर्वात जास्त काया पलट केलेला आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपल्या समाजामध्ये कोणी काही अफवा पसरतंय आणि आपण अफवेला बळी पडतो. लोकसभेला तसंच झालंय, परंतु आता लोकसभेनंतर सर्वांना समजलंय.